पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मोर्चाचं आयोजन केले आणि सर्व राष्ट्रवादी कार्यकर्ते, पदाधिकारी या महानगरपालिकेवर आपला मोर्चा घेऊन जायला लागले होते. काय सांगाल, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या आणि कशा संदर्भात हा मोर्चा काढू?
हा हा मोर्चा नाही, हा आक्रोश आहे, हा उद्रेक आहे. लोकप्रतिनिधी नसल्या कारणानं या प्रशासनाला कुणाचाही अंकुश राहिलेला नाही. डीपी नियोजित आराखडा हा शहरातल्या नागरिकांच्या पुढच्या पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून निर्माण करायचा असतो. मुळात यामध्ये लोकप्रतिनिधी नाही, नागरिक नाही, प्रशासनाने काही बांधकाम व्यावसायिक डोळ्यासमोर ठेवून, काही व्यापारी लोक डोळ्यासमोर ठेवून गुगल मॅपवर घरी बसून एसी रूम मध्ये बसून हा डीपी तयार केलेला आहे. चाळीस हजार हरकती जर येत असेल, एकोणसाठ हजार येत असेल आणि विशेषतः रिंग रोड असेल किंवा या सर्व गोष्टी इतक्या अबाधित आहेत, इतक्या अनुवृत्ती अनुवृत्तीत आहेत की त्यांना उत्तरच कोण द्यायला तयार नाही. आणि आमचं सरकार असून देखील मोर्चा काढण्याची वेळ येते आमच्यावर, म्हणजे प्रशासनावर कुणाचा अंकुश नाही. आम्ही जागृत करू इच्छितो या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला त्यांच्याकडून उत्तर हवंय की तुम्ही नागरिकांसाठी हा डीपी करताय का प्रशासनाने करताय?
कुठेतरी महापालिकेचे आयुक्त आपला मनमानी कारभार सुरू करायला लागले का?
नाही, त्यासाठी तर हा आक्रोश आहे. घरी बसून कधी डीपी होत नसतो, त्यामुळं मला असं वाटतं की हा डीपी रद्द करावा आणि महानगरपालिकेच्या निवडणुकी झाल्यानंतर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हा डीपी सादर करावा.
कुठेतरी हा हजारोची संख्येने मोर्चा आहे तो महानगरपालिकेवर धडकणार आहे. कुठेतरी आता आयुक्तांना जाग येईल का, तुम्हाला असं वाटतंय?
नाही, जाग यायलाच हवं. गव्हर्नमेंट आमचं आहे, या निमित्तानं गव्हर्नमेंट आमचं असून आम्ही जर विरोधात जर मोर्चा काढत असेल तर जाग येणं क्रमप्राप्त आहे ना, त्यामुळे निश्चितपणे हा बदल होणार.
काय सांगाल जगताप साहेब, तुम्ही हा नेमका हा मोर्चाकडे कसं पाहता?
ह्या मोर्चाकडे आम्ही पाहतो की शहरामध्ये जे आयुक्तांनी जो डीपी हा चुकीचा लादलाय, हा एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला जो डीपी केला होता, जवळजवळ अकराशे सव्वा अकराशे आरक्षण होते, त्यातली सव्वाशे आरक्षण फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात अजितदादांनी डेव्हलप केले. ते असताना अजून हजार अकराशे डेव्हलपमेंट न करता हा नवीन डीपी लादला गेलाय. म्हणून हा डीपी कॅन्सल करायला पाहिजे हे सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. अनेक लोकांची, हजारो लोकांची घरं यामध्ये बेघर होतात आणि लोक रस्त्यावर येतील, त्यासाठी हा डीपी रद्द करणं हा महत्वाचा आहे.
कुठेतरी आता सत्तेमध्ये असून सुद्धा तुम्हाला मोर्चा काढायची वेळ येते, काय सांगाल त्याच्यावर?
सत्तेमध्ये असताना सुद्धा हा जनलोक लोकांचा जे आक्रोश आहे.
ठरवायचं काम या डीपीने केलेलं आहे, तर त्याच्या निदर्शनास आमचा हा मोर्चा आहे. डीपी रद्द झालाच पाहिजे ही आमची भावना आहे आणि आम्ही तो रद्द केल्याशिवाय थांब शांत बसणार नाही.
जवळपास हजारोच्या संख्येने हा मोर्चा निघाला आहे. आयुक्त कुठेतरी आपला मनमानी कारभार चाललाय का असं तुम्हाला वाटतं?
आयुक्तांच्या मनमानी कारभारामुळेच आज आम्हाला रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आयुक्त जर खरंच पारदर्शक असते तर आज ही गोष्ट झाली नसती. आज हजारो लोक बेघर होत आहेत, अनेक रस्ते घरावर रस्ते पडलेले आहेत किंवा मंदिरावर रस्ते पडलेले आहेत.
त्यासाठीच हा आयुक्तांचा निषेध मोर्चा आज आम्ही केलेला आहे.
कार्यकर्ते सांगतात की हा आयुक्तांचा निषेध मोर्चा अ, काढलेला आहे आणि या मोर्चामधनं अनेक अ, शहरातून जो बकाळपणा आला आणि जो आरक्षण आहे डीपी रद्द करण्यासाठी हे कार्यकर्ते या ठिकाणी.